नमस्कार, कसे आहात? आनंदी ना? असायलाच हवं. खरं तर गेल्या दोन तीन दिवसापासून तब्येत थोडी नरम गरम आहे, पण त्या दुखण्याचा विसर पडावा अशी कामगिरी आज भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्याच्या पहिल्या दिवशी कोलकात्याच्या ईडन गार्डनवर केली. नुकतंच विश्वकरंड कसोटीचं जिंकलेल्या साऊथ आफ्रिकेने पाकिस्तानला पाकिस्तानमध्ये जाऊन हरवल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास एकदम सातव्या आसमा आसमान पर होता. पण भारतीय संघ भारतात किती बलाढ्य आहे याचं आज पुन्हा एकदा देखणं आणि सुखद असं प्रत्यंतर आपल्या तमाम क्रिकेट प्रेमींना आणि क्रिकेट विश्वालाही नक्कीच आलं. मंडळी, आज पुन्हा एकदा शुभमन गिल टॉस हारला. त्याच्या बाबतीत सारखंच होतंय, पण क्रिकेटमध्ये टॉस हा फार महत्त्वाचा असला तरी तो काय आपल्या हातात नसतो. टेम्बा बावुमाने टॉस जिंकल्यानंतर प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी बऱ्यापैकी छान सुरुवातही केली होती, पण त्यानंतर जसप्रीत बुमराहने जी गोलंदाजी केली, कमाल, शब्दशः कमाल. मंडळी, जलदगती गोलंदाज आणि दुखापती यांचं नातं म्हणजे अगदी एखादी सुंदरी मेकअप असं असतं. एकमेकांशिवाय ते राहू शकत नाहीत असं त्यांचं ते नातं असतं. जसप्रीत बुमराहला सुद्धा अनेकदा दुखापतींनी मंडळी परेशान केलं, पण हा जिद्दी माणूस पुन्हा पुन्हा त्या जखमांवर मात करत जेव्हा जेव्हा मैदानात उतरतो आपलं शंभर टक्के तो भारतीय संघासाठी देतो. आणि आज त्यांनी सोळाव्या वेळेस मंडळी क्रिकेटमध्ये पाच विकेट एका डावात घेणं हे कसोटीच्या शतका इतकंच महत्त्वाचं मानलं जातं आणि खरंच म्हणजे कौतुकास्पदच ही कामगिरी आहे. आज जसप्रीत बुमराहनी केवळ सत्तावीस का अठ्ठावीस धावा देत पाच विकेट घेतल्या आणि विकेटपेक्षा ती जी गोलंदाजी पडत होती तो जो लयीत आला, आपल्याला आशिया करंडकमध्ये मीच म्हटलं होतं की कुठे तो जसप्रीत बुमराह, त्यांनी दाखवलं I am here right now. आणि मला माझे दात भारतीय संघाने तो घशात घातलेला सगळ्यात जास्त आनंद होतो. मला अजिबात तो अपमान वाटत नाही. मी मुळातच क्रिकेट पंडित नाही, मी स्वतःला क्रिकेट पंडित समजतच नाही. फक्त मी तुम्हाला नेहमी सांगतो की मी क्रिकेटवर प्रचंड प्रेम करणारा माणूस आहे. त्याच्यामुळं असं काय झालं की मला आनंद होतो. आणि आज जसप्रीत बुमराहने माझे दात माझ्या घशात पाडल्याचा मला आनंद आहे. जसप्रीत बुमराहने जी घातक गोलंदाजी केली त्याला सलाम, मनापासून सलाम. जस्सी तुरा जसा कोई नाही. एकशे सत्तावन्न धावा म्हणजे भारतीय संघाने अर्धी लढाई तर ऑलरेडी जिंकलेली आहे. यशस्वीने सुरुवात चांगली केली होती, दोन तीन त्यांनी छान चौकारही मारले, पण खेळ आहे.
तो आज जरा लवकर बाद झाला. आज भारतीय संघाने चक्क वॉशिंग्टन सुंदरला तिसऱ्या क्रमांकावर पाठवलं. आता हा मास्टर स्ट्रोक आहे, गंभीरची सोची समजी चाल आहे की भारतीय संघाकडं आत्ता ह्या क्षणी तिसरा क्रमांकावरचा समर्थ फलंदाज नाही. भारताने साई सुदर्शनला बसवलंय, भारताने नितीश कुमार रेड्डीला बसवलंय. आता याचं उत्तर या कसोटीत नक्की आपल्याला मिळेल. पण आजचा दिवस भारतीय संघाने एक विकेट रा गमावत आजचा किल्ला लढवला. आणि कसोटीत नेहमीच सांगतो मी मंडळी, नेहमीच सांगतो, क्रिकेटमध्ये कधीही भाकीत, खास करून कसोटीमध्ये, पण या क्षणी तरी असं वाटतं की भारतीय संघ प्रचंड मोठ्या प्लसमध्ये आहे. उद्याच्या दिवसभर आणि परवासुद्धा, उसमें काय आहे, आपल्याकडे प-, चार दिवस आहेत. भारतीय संघाने किमान तीनशे धावाची आघाडी घेतली, किमान. मी तुम्हाला सांगतो, भारतीय संघाला दुसऱ्या डावात खेळायची वेळ येणार नाही. भारतीय संघ डावाच्या फरकाने आणि, अ, दणदणीत विजय मिळवेल. त्यामुळे खुशी का माहोल है, पार्टी बनती है. भारतीय संघासाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, असंच माझ्या या चॅनलवर प्रेम करत राहा. तुम्ही खूप लवकर खूप छान प्रेम दिलं. माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला काही विचारा वाटलं तर आवर्जून विचारा, मी प्रयत्न करेल त्याला उत्तर देण्याचा. भेटत राहू या कसोटी मालिकेच्या दरम्यान रोज सामना संपला की तोवर धन्यवाद.